अयोध्येत येत्या 22 जानेवारीला होणाऱ्या श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त आत्मामालिक ध्यानपीठ कोकमठाण व समस्त श्रीराम भक्त कोपरगाव यांच्या वतीने आयोजित श्रीराम रक्षा स्तोत्र सामुदायिक पठण व श्रीराम महाआरती सोहळा अनेक संत महंतांसह कोपरगावच्या प्रथम महिला आमदार स्नेहलता कोल्हे व हजारो श्रीराम भक्तांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. श्रीराम जयराम जय जयरामच्या अखंड जयघोषाने संपूर्ण कोपरगाव नगरी दुमदुमली होती. अतिशय भारावलेल्या भक्तिमय वातावरणात कोपरगावच्या इतिहासात प्रथमच झालेल्या या अभूतपूर्व भव्यदिव्य सोहळ्याने उपस्थित भाविकांच्या डोळ्याचे पारणे फेडले. कोपरगाव येथील तहसील कार्यालय शेजारील मैदानावर झालेल्या या नेत्रदीपक सोहळ्यास आत्मामालिक ध्यानपीठाचे सद्गुरू संत परमपूज्य परमानंद महाराज, विवेकानंद महाराज, निजानंद महाराज, चंद्रानंद महाराज, राजानंद महाराज, चांगदेव महाराज, सप्तरानंद महाराज, प्रेमानंद महाराज, शेलार महाराज, भोलेनाथ महाराज, अशोक महाराज, कुंभारीचे महंत राघवेश्वरानंद गिरीजी महाराज, सुरेगावचे गोवर्धन गिरीजी महाराज, राजयोगिनी ब्रह्मकुमारी सरला दिदी, कोपरगाव गुरुद्वाराचे मुख्य ग्रंथी बाबा हरजित सिंग, राजयोगिनी ब्रह्मकुमारी चैताली दिदी यांच्यासह खास पोलंडहून आलेले परदेशी भाविक उपस्थित होते. श्रीराम भक्त म्हणून माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी या सर्व संत महंतांचे पूजन करून त्यांचे आशीर्वाद घेतले. तसेच कारसेवक शंकरराव कडू, श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळा निमंत्रण समितीचे तालुका प्रमुख निलेश जाधव, कोपरगाव गुरुद्वारा समितीचे सेवासिंग सहानी, स्वच्छतादूत सुशांत घोडके आदींचा त्यांनी सन्मान केला. संत महंतांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या सोहळ्यात आत्मामालिक गुरुकुल व शैक्षणिक संकुलातील 2100 विद्यार्थी विद्यार्थिनी व हजारो श्रीराम भक्तांनी सामूहिकरित्या श्रीराम रक्षा स्तोत्र सामुदायिक पठण करून श्री प्रभू श्रीरामाची महाआरती केली. स्नेहलताताई कोल्हे व उपस्थित संत महंतांच्या हस्ते प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीता, सद्गुरू जंगलीदास महाराज, गुरु नानक देव, गुरु गोविंद सिंग यांचे प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. संजीवनी उद्योग समूहातर्फे काढण्यात आलेल्या प्रभू श्रीराम व अयोध्येतील श्रीराम मंदिराचे सुंदर छायाचित्र असलेल्या दिनदर्शिका 2024चे प्रकाशन यावेळी संत महंतांच्या हस्ते करण्यात येऊन श्रीराम भक्तांना प्रसादासोबत त्यांचे वाटप करण्यात आले. आत्मामालिक गुरुकुलातील संगीत शिक्षक वसंत नारद व त्यांच्या सहकार्यांनी सादर केलेल्या प्रभू श्रीराम स्तुतीपर भजन व गीतांमुळे वातावरण राममय झाले होते. सूत्रसंचलन स्वच्छतादूत सुशांत घोडके यांनी केले. या कार्यक्रमास संत जंगलीदास महाराज आश्रम ट्रस्टचे विश्वस्त, आत्मामालिक शैक्षणिक संकुलातील शिक्षक, संजीवनी उद्योग समूहाशी संलग्न विविध संस्थांचे आजी माजी पदाधिकारी, भाजप हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, माजी नगरसेवक, श्रीराम भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.